संघटनेचा अखिल भारतीय छावा संघटनेचा मागण्या मान्य करा,
विजय असो. विजय असो.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
मान्य करा, मान्य करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
भोकरदन तालुक्यामध्ये SDM कार्यालयासमोर अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं 8-10 मागण्यांचं निवेदन घेऊन 10-15 दिवस झाले विभाग SDM कार्यालयाला आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनाच्या माध्यमातून त्यांनी आजपर्यंत कुठल्याही निवेदनाचा आम्हाला पाठपुरावा काय झाला कळवलं नाही. त्यानुसार आम्ही धरणे आंदोलन चालू केलं आहे. या धरणे आंदोलनामध्ये अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं आमच्या 10 मागण्या आहेत. श्रावण बाळ योजनेच्या ज्या फायली पेंटिंग पडलेल्या आहेत त्या संबंधित अधिकाऱ्यांनी तात्काळ मार्गी लावाव्यात. आमची दुसरी मागणी आहे, आव्हान येथील पशुवैद्यकीय दवाखान्यामध्ये पशुवैद्यकीय दवाखाना असून तिथं डॉक्टरच उपलब्ध नाही, तरी संबंधित अधिकाऱ्याने त्यासुद्धा डॉक्टरची तिथं पदनियुक्ती करून त्यांना तात्काळ तिथं रुजू करावं. तिसरी मागणी आहे आमची शिपोरा बाजार येथील उर्दू शाळेमध्ये 8वीपर्यंत शाळा असल्यामुळं आणि तिथे दोनच शिक्षक, एकच शिक्षक आहे, तर त्या शाळेवरसुद्धा शिक्षक विभागाने शिक्षण लक्ष देऊन तिथला शिक्षकसुद्धा पद भरण्याची गरज आहे. अशा अशा 10 मागण्या घेऊन आम्ही आज या धरणे आंदोलन बसलेलो आहे. तरी आमच्या पुढच्या ज्या मागण्या आहेत त्या आमचे दत्ता पाटील हे सांगतील. मी अखिल भारतीय छावा संघटना तालुका अध्यक्ष विष्णू पाटील गाडे शासनाला अशी विनंती करतो, आमच्या या ज्या 10 मागण्या आहेत त्यांच्या तात्काळ मार्गी लावाव्यात, नसता छावा संघटनेच्या वतीनं उग्र असं आंदोलन किंवा रास्ता रोको करण्यात येईल. हे वेळ येऊ नये त्यासाठी शासनाने यांची तात्काळ अंमलबजावणी करावी. जय.
संघटनेच्या वतीनं SDM कार्यालयासमोर धरणे आंदोलन चालू केलेलं आहे आणि आमच्या जालना जिल्ह्याच्या वतीनं प्रमुख मागण्या आहे. जालना जिल्ह्यामध्ये बस ड्रायव्हर, बस कंडक्टर, लिपिक पदाच्या भरत्या करण्यात यावा. सिल्लोड भोकरदन जनता सेवा बस चालू करण्यात यावी. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये शाळेचा गणवेश देण्यात यावा. त्यानंतर जालना जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद शाळेमध्ये सोलर पॅनल बसवले आहे, परंतु त्याच्या बॅटरी अद्यापपर्यंत संबंधित कॉन्ट्रॅक्टदारांना उपलब्ध करून दिलेल्या नाही, त्या उपलब्ध करून देण्यात यावा. त्यानंतर मालखेडा येथे गतिरोधक बसवण्यात यावा, कारण तिथं शाळा रोडवर असल्यामुळं विद्यार्थ्यासाठी फार महत्त्वाची गोष्ट आहे.
तिथं संबंधित अधिकाऱ्याने गतिरोधक बसवण्यात यावा. या आमच्या ज्या 8-9 मागण्या आहे, या मागण्याचा साहेबांनी लवकरात लवकर विचार करावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या काळामध्ये जलभरो आंदोलन, रस्ता रोको यासाठी पर्याय आमच्याकडे आहे. या ज्या आमच्या ज्या 8-9 मागण्या आहे, जोपर्यंत या मागण्या आमच्या मान्य होत नाही, आम्ही SDM कार्यालयासमोर आमचे जे धरणे आंदोलन चालू आहे ते आम्ही बंद करणार नाही. हे बेमुदत धरणे आंदोलन आहे. साहेबांना लवकरात लवकर या मागण्याचा विचार करून या मागण्या तुरंत मान्य करावा अशी विनंती मी अखिल भारतीय छावा संघटनेच्या वतीनं करतो.